नमस्कार शेतकरी बांधवनो मी वेलती क्रॉप यांचा प्रतिनिधी अक्षय पिसाळ आज आपण आलो आहोत सिद्धूरी कामे राहणार विंचूर तालुका जिल्हा नाशिक यांच्या एस एस एन व्हरायटी या प्लॉटवरती तर यांनी छाटणीपूर्व पूर्व आपलं किटोमॅक्स हे प्रोडक्ट वापरलेलं आहे तर त्यांना या किटोमॅक्स वापरल्यानंतर काय फरक जाणवला हे आज त्यांच्या तोंडून आज आपण ऐकून घेऊयात नमस्कार नमस्कार आपलं नाव काय सिद्धार्थ गाव विंचूर गावळी मोबाईल नंबर त्र्याऐंशी एकोणतीस पंच्याऐंशी सत्त्याऐंशी एकोणावीस तर मी छाटणी पूर्व यावर्षी अवकाळी पाऊस असल्यामुळे परतीचा आम्ही लेट छाटण्या करायचं ठरवलं तर त्यासाठी पानांची टिकवण क्षमता वाढवायची होती कारण की जर पानं टिकले झाडावरती तरच ते लेट छाटायला योग्य राहील म्हणजे कॅपेबल राहील शॉर्ट ऑफ तर मग आम्ही मॅक्सचे दोन स्प्रे झाले माझे याच्या आधी छाटणीच्या आधी सात सात दिवसाच्या अंतरावरती तर बरीच भुरी डावणी होती पान टिकवून होते शकणार तर त्याच्याने माझे पानाची लाईफ वाढली त्याच्यामुळे मी लेट छाटण्या करू शकलो म्हणजे करेल आता उद्या परवा छाटणी भुरी डावण्या सगळं गेले सगळ क्लिअर झाले क्षमता जो बाग एक महिन्या म्हणजे पंधरा आधी छाटायला लागला असता त्याला मी लेट पंधरा दिवस लेट करू शकलो पंधरा दिवस आधी छाटला असता तर पाऊस होता आता दोन तीन दिवस पहिले खूप पाऊस झाला सगळा माल म्हणजे पोंग्यातच सापडला असता म्हणजे प्लॉट जिरून गेला ते किटोमॅक्सच्या स्प्रेमुळे किंवा किटोमॅक्सच्या साह्याने दहा पंधरा दिवस लेट करू शकलो प्लॉटला तर पावसात सगळी पानगळ झाली असती तुमची हा किटोमॅक्स स्प्रे केलं तरी पण आज बरीच बरीच पान आहे अजून पाऊस झाल्यानंतर सुद्धा त्याच्यामुळे किटोमॅक्सचा बराच चांगला रिझल्ट आहे आणि तुमची पानगळ झाली नाही पानगळ पानगळ वापरल्यानंतर पाऊस होऊन ही पानगळ झाली पाऊस होणे बी पान टिकून अजून बऱ्यापैकी आता याला स्प्रे केला त्याच्यामुळे तुम्हाला असं दिसत असेल कि पान कमी आहे किंवा गळून गेले आता मारून झाले आठ दिवस तरी पण अजून बऱ्यापैकी माझ्या हिशोबाने पान बरेच आहे माझ्या हिशोबाने छाटकाने हाताने काढायला लागणार असं जरा वाटतय बघू तुम्ही शेतकऱ्यांना म्हणजे सांगू शकता की पुढल्या वर्षी छाटणी पूर्व हो। पूर्व हा जे जर पानाची टिकवण क्षमता वाटत असेल रोग जास्त आहे किंवा आपल्याकडनं इनिशियल स्टेजला काम कमी झालंय आपल्या पिकांवरती तर तुम्ही किटोमॅक्स चा स्प्रे करून पानं टिकवू शकता किटोमॅक्सचे बरेच फायदे म्हणजे हिर पाण्याची हिरवट पाना मेंटेन राहतो त्याची स्ट्रेंथ किंवा रोगप्रतिकारक शक्ती वाढती पानं रफ राहता भरपूर फायदे आहे तुम्ही जसं यूज कराल तसं तुम्हाला समजेल धन्यवाद